मित्रांनो, तुम्हाला जर मुरमुरे ह्या मुरमुरेचा जर चिवडा जर करायचा असेल तर तुम्हाला ही रेसिपी बघू शकता मित्रांनो. बघा आता हे हे बघा, हे कांदा जे आहे असा लाल होस तर तुम्ही असा याच्यामध्ये कढईमध्ये भाजून घ्यायचा तेलामध्ये आणि गॅस नॉर्मलवर राहू द्यायचा, एकदम फुल नाही करायचा. ठीक आहे, मी जर केला फुलमध्ये नाही आहे, नॉर्मलमध्ये करायचा आणि करपू द्यायचा नाही आहे कांदा. आणि मित्रांनो असा कांदा एकदम लाल मस्त लगे होऊ द्यायचा मित्रांनो, बघून घ्या. मित्रांनो हे बघा, असे मोठं जर तुमच्याकडे असं मोठं एक टोपला असेल, ह्या टोपल्यामध्ये असे मुरमुरे अगोदर टाकून ठेवायचे, म्हणजे भाजून त्याला भाजून घ्यायचे म्हणजे नॉर्मलमध्ये. आणि असा म मक्याचा असा चि ही एक असते चिवडा, म्हणजे ते हां मक्का पोहे म्हणतात त्याला. तर हे दुकानावर अवेलेबल असतात मित्रांनो, हे दुकानावर पण तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि हे असं आणून याच्यामध्ये अगोदर मिक्स करायचे. आणि जे आता तुम्हाला ते कढईमध्ये जे चांगलं आहे का ते ते फक्त आपण ते मसाले बनवतो आपण त्याच्यामध्ये टाकायसाठी मित्रांनो. तर बघा अजून पुढं तुम्हाला व्हिडिओ चालूच आहे समजा. मित्रांनो अशा प्रकारे बघा, हे बघा भाजणं झालेलं आहे. बघा असा होऊ द्यायचा बघा <clears throat> लाल जरत, लय करपू द्यायचं नाही. तर हे असा बघा कांदा एकदम मस्त लगे दिसायला बघा. ते जरी समजा चिवड्यासोबत जरी आला खायला तर एकदम असा मस्त टेस्ट लागला पाहिजे कुरकुरीत मित्रांनो. बघून घ्या, असं बघा भाज भाजलाय आपण. हे बघा मित्रांनो, आणि हे बघा हे चिवडा बघा, याच्यामध्ये लाया टाकल्यात आणि हे पोह्याचा चिवडा जे आहे का मिक्स केलाय, याला पण तळून घेतलं मित्रांनो. आणि तळून घेतल्याच्या नंतर हे कसं लागत आहे माहिती आहे का, एकदम खाऊन दाखवतो मित्रांनो तुम्हाला. एकदम टेस्ट झाला बघा मित्रांनो, एकदम कुरकुरीत, एकदम टेस्ट पण लागत आहे मित्रांनो. आणि हे असं बघा एवढं टोपलं असेल तुमच्याकडे घरी अवेलेबल, ह्या टोपल्यामध्ये टाकून ठेवायचं. जसं आपण कढईमध्ये आता बनवतात आपण ते मसाले त्याच्यामध्ये भाजून वगैरे समजा घ्यायचं. आणि आता तुम्हाला पुढची जे जे काय असेल व्हिडिओ त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो कसं. मित्रांनो बघा याच्या ह्या तेलामध्ये आपण शेंगदाणे पण टाक टाकलेत बघा मित्रांनो. त्याच्यामध्ये
शेंगदाणे तळून
शेंगदाणे पण मीडियममध्ये तळून घ्यायचे, लय करपू द्यायचे नाही. आणि शेंगदाणे असेच हे म्हणजे मीडियममध्ये तळून घ्यायचे आणि टोपल्यात काढून ठेवायचे, प्लेटमध्ये एका साईडला करून घ्यायचे.
जर असंच व्हिडिओ तुम्हाला रेसिपीचे असे जे खायचे काय जे पदार्थ आहेत आपण असंच बनवतो आहोत, <clears throat> तर यूट्यूब चॅनल Mangesh Wavhle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, जर व्हिडिओ आवडला शेअर करा. असेच व्हिडिओ तुम्हाला रेसिपीचे ह्या चॅनलमध्ये भेटतील तुम्हाला. मित्रांनो, असेच रेसिपी ही अशीच रेसिपी तुम्हाला भरपूर ज्या रेसिपी आहेत आमच्या ह्या मंगेश यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. सर्वांना बघून घ्यावे. बघा हे असे शेंगदाणे ह्या प्रकारे बघा भाजणं झालेले आहे. बघा हे आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता पण टाकलेला आहे. कढीपत्ता पण असाच तळून घ्यायचा आहे नॉर्मल गॅसवर, करपू द्यायचा नाही. कढीपत्ता जसा आहे तसा भाजून घ्यायचा, त्याच्यामध्ये चव येऊन जाते खमंग एकदम मस्त लगे टेस्ट येऊन जाते चिवड्यामध्ये, असं टाकावंच लागते मित्रांनो. बघा ह्या याच्यामध्ये आता मिरच्या टाकल्यात मित्रांनो, मिरच्या टाकल्यात हे बघून घ्या. आता मिरच्या पण अशाच मीडियममध्ये भाजून घ्यायच्या, लय करपू द्यायच्या नाही, करपल्याच्या नंतर कडू लागते, त्यामुळे मीडियममध्ये घ्यायच्या, म्हणजे तोंडामध्ये आल्या तरी बी चव आली पाहिजे, म्हणजे टेस्ट लागली पाहिजे मिरच्या खाल्ल्या तरी पण. काय काही जणांना मिरच्या आवडतात, काय काही जणांना आवडत नाही, तर ते आणि आवडतात त्यांना खाल्ले तरी बी काय वाटणार नाही, असं भाजायचं मित्रांनो. ओके मित्रांनो, बघा आता असे जिरे टाकलेत मीडियम याच्यामध्ये, जिरे पण भाजून घ्यायचे. आणि एक लसूण असा लसूणाची पेस्ट अशी नॉर्मल कुटायचा, लय बारीक बी होऊ द्यायचा नाही लसूण, असं नॉर्मलमध्ये हे लसूण असा <coughs> कुटून फ्राय करून घ्यायचा मीडियममध्ये, लय करपू द्यायचा नाही, थोडा लाल होऊ द्यायचा मस्त कुरकुरीत. अशा प्रकारे बघा असं भाजायचं, लय तेल टाकायचं नाही त्याच्यामध्ये, एक पळी किंवा दोन पळी तेल टाकायचं. बघा अशा प्रकारे एका म-, मोठ्या प्लेटमध्ये असा हे समजा मसाला तयार केलेला आहे. शेंगदाणे आणि मिरची, कढीपत्ता, कांदा आणि जिरा इकडं होत आहे आणि कांद्याची पेस्ट.
सॉरी आपली याची पेस्ट, आपला लसणाची पेस्ट.
दिसायला काहीतरी ते.
मित्रांनो, तुम्हाला जर मुरमुरे ह्या मुरमुरेचा जर चिवडा जर करायचा असेल तर तुम्हाला ही रेसिपी बघू शकता मित्रांनो. बघा आता हे हे बघा, हे कांदा जे आहे असा लाल होस तर तुम्ही असा याच्यामध्ये कढईमध्ये भाजून घ्यायचा तेलामध्ये आणि गॅस नॉर्मलवर राहू द्यायचा, एकदम फुल नाही करायचा. ठीक आहे, मी जर केला फुलमध्ये नाही आहे, नॉर्मलमध्ये करायचा आणि करपू द्यायचा नाही आहे कांदा. आणि मित्रांनो असा कांदा एकदम लाल मस्त लगे होऊ द्यायचा मित्रांनो, बघून घ्या मित्रांनो. हे बघा असे मोठं जर तुमच्याकडं असं मोठं एक टोपला असेल, ह्या टोपल्यामध्ये असे मुरमुरे अगोदर टाकून ठेवायचे, म्हणजे भाजून त्याला भाजून घ्यायचे म्हणजे नॉर्मलमध्ये. आणि असा म मक्याचा असा चि ही एक असते चिवडा, म्हणजे ते हां मक्का पोहे म्हणतात त्याला. तर हे दुकानावर अवेलेबल असतात मित्रांनो, हे दुकानावर पण तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि हे असं आणून याच्यामध्ये अगोदर मिक्स करायचे. आणि जे आता तुम्हाला ते कढईमध्ये जे चांगलं आहे का ते ते फक्त आपण ते मसाले बनवतो आपण त्याच्यामध्ये टाकायसाठी मित्रांनो. तर बघा अजून पुढं तुम्हाला व्हिडिओ चालूच आहे समजा मित्रांनो. अशा प्रकारे बघा हे बघा भाजणं झालेलं आहे बघा, असा होऊ द्यायचा बघा <clears throat> लाल जरत, लय करपू द्यायचं नाही. तर हे असा बघा कांदा एकदम मस्त लगे दिसायला बघा. ते जरी समजा चिवड्यासोबत जरी आला खायला तर एकदम असा मस्त टेस्ट लागला पाहिजे कुरकुरीत मित्रांनो. बघून घ्या असं बघा भाज भाजलाय आपण. हे बघा मित्रांनो, आणि हे बघा हे चिवडा बघा याच्यामध्ये लाया टाकल्यात आणि हे पोह्याचा चिवडा जे आहे का मिक्स केलाय, याला पण तळून घेतलं मित्रांनो. आणि तळून घेतल्याच्या नंतर हे कसं लागत आहे माहिती आहे का, एकदम खाऊन दाखवतो मित्रांनो तुम्हाला. एकदम टेस्ट झाला बघा मित्रांनो, एकदम कुरकुरीत, एकदम टेस्ट पण लागत आहे मित्रांनो. आणि हे असं बघा एवढं टोपलं असेल तुमच्याकडे घरी अवेलेबल, ह्या टोपल्यामध्ये टाकून ठेवायचं. जसं आपण कढईमध्ये आता बनवतात आपण ते मसाले त्याच्यामध्ये भाजून वगैरे समजा घ्यायचं. आणि आता तुम्हाला पुढची जे जे काय असेल व्हिडिओ त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो का मित्रांनो. बघा याच्या ह्या तेलामध्ये आपण शेंगदाणे पण टाक टाकलेत बघा मित्रांनो. त्याच्यामध्ये
शेंगदाणे तळून.
शेंगदाणे पण मीडियममध्ये तळून घ्यायचे, लय करपू द्यायचे नाही. आणि शेंगदाणे असेच म्हणजे मीडियममध्ये तळून घ्यायचे आणि टोपल्यात काढून ठेवायचे, प्लेटमध्ये एका साईडला करून घ्यायचे.
जर असंच व्हिडिओ तुम्हाला रेसिपीचे असे जे खायचे काय जे पदार्थ आहेत आपण असंच बनवतो आहोत, <clears throat> तर यूट्यूब चॅनल Mangesh Wavhle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, जर व्हिडिओ आवडला शेअर करा. असेच व्हिडिओ तुम्हाला रेसिपीचे ह्या चॅनलमध्ये भेटतील तुम्हाला. मित्रांनो, असेच रेसिपी ही अशीच रेसिपी तुम्हाला भरपूर ज्या रेसिपी आहेत आमच्या ह्या मंगेश यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. सर्वांना बघून घ्यावे. बघा हे असे शेंगदाणे ह्या प्रकारे बघा भाजणं झालेले आहे. बघा हे आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता पण टाकलेला आहे. कढीपत्ता पण असाच तळून घ्यायचा आहे नॉर्मल गॅसवर, करपू द्यायचा नाही. कढीपत्ता जसा आहे तसा भाजून घ्यायचा, त्याच्यामध्ये चव येऊन जाते खमंग एकदम मस्त लगे टेस्ट येऊन जाते चिवड्यामध्ये, असं टाकावंच लागते मित्रांनो. बघा ह्या याच्यामध्ये आता मिरच्या टाकल्यात मित्रांनो, मिरच्या टाकल्यात हे बघून घ्या. आता मिरच्या पण अशाच मीडियममध्ये भाजून घ्यायच्या, लय करपू द्यायच्या नाही, करपल्याच्या नंतर कडू लागते, त्यामुळे मीडियममध्ये घ्यायच्या, म्हणजे तोंडामध्ये आल्या तरी बी चव आली पाहिजे, म्हणजे टेस्ट लागली पाहिजे मिरच्या खाल्ल्या तरी पण. काय काही जणांना मिरच्या आवडतात, काय काही जणांना आवडत नाही, पण ते आणि आवडतात त्यांना खाल्ले तरी बी काय वाटणार नाही, असं भाजायचं मित्रांनो. ओके मित्रांनो, बघा आता असे जिरे टाकलेत मीडियम याच्यामध्ये, जिरे पण भाजून घ्यायचे. आणि एक लसूण असा लसणाची पेस्ट अशी नॉर्मल कुटायचा, लय बारीक बी होऊ द्यायचा नाही लसूण, असं नॉर्मलमध्ये हे लसूण असा <coughs> कुटून फ्राय करून घ्यायचा मीडियममध्ये, लय करपू द्यायचा नाही, थोडा लाल होऊ द्यायचा मस्त कुरकुरीत. अशा प्रकारे बघा असं भाजायचं, लय तेल टाकायचं नाही त्याच्यामध्ये, एक पळी किंवा दोन पळी तेल टाकायचं. बघा अशा प्रकारे एका म-, मोठ्या प्लेटमध्ये असा हे समजा मसाला तयार केलेला आहे. शेंगदाणे आणि मिरची, कढीपत्ता, कांदा आणि जिरा इकडं होत आहे आणि कांद्याची पेस्ट.
हे सॉरी आपली याची पेस्ट, आपला लसणाची पेस्ट.
दिसायला का तरी ते?
बघा याच्यामध्ये थोडीफार कोथिंबीर पण टाकू शकता आपण. कोथिंबीर पण अशी जराशी थोडीफार हे करून घ्यायची स्लो गॅसमध्ये. हे दे हे बघा याच्यामध्ये हळद पण आपण टाकू शकतो. जशी चवीपुरती हळद अशी तशी हळद त्याच्यामध्ये टेस्ट येते तशी हळद टाकू शकतो आपण. अशी परतून घ्यायची, बरोबर घ्यायची. अशा प्रकारे बघा मसाला आम्ही तयार केला आहे. चला तर मित्रांनो बघून घेता, बघून घ्या कसा असा तयार केला. समजा जे चांगलं आहे ते व्हिडिओमध्ये आहे. हे बघा हे समजा आता मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, टाकायचा समजा मसाला जे बनवला तर आपण याच्यामध्ये समजा मिक्स करून घ्यायचा. हां हे बघा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा मित्रांनो. जे असं प्लेटमध्ये थोडं ऑइल उरलेलं जे असतं का त्या त्याच्या पण टाकून थोडंसं हे असं हां हे असं घोळसून थोडं घ्यायचं, जेणे की ते समजा ज्याच्यामधला मसाला उरलेला आहे त्याच्यामध्ये याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल.
ऑइल नाही, मसाला म्हणतो.
हे बघा असं मिक्स करायचं. एखादा मोठं हे तुमच्याकडे टब जर असेल, एखादा मोठं टोपला असेल अवेलेबल आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही एवढं मुरमुरे हे समजा शेव नाही आहे याच्यामध्ये शेव, आणि याच्यामध्ये
याच्यामध्ये शेव.
हे बघा असा मिक्स करून घ्यायचा मित्रांनो. अच्छा बघा असा झाला घरी हे चिवडा. समजा एकदम मिक्स करून घ्यायचा, एकदम मिक्स करून घेतल्याच्या नंतर बघा एकदम टेस्ट येतं त्याला. हे बघा अशा प्रकारे बघा चिवडा तयार झालेला आहे बघा.
हा चुप.
ओके.